शेगावात धम्मध्वज यात्रेचे जल्लोषात स्वागत. बुद्धगया महाविहार मुक्तीसाठी नागपूर ते मुंबई महाधम्म रॅली. बुद्धगया महाविहाराच्या मुक्तीसाठी संपूर्ण देशभरात सुरू असलेल्या धम्म चळवळीच्या पार्श्वभूमीवर नागपूर येथील दीक्षाभूमी ते मुंबईच्या चैत्यभूमीपर्यंत भव्य महाधम्म रॅलीचे आयोजन करण्यात आले असून त्याचाच एक भाग म्हणून आज शेगावात धम्मध्वज यात्रेचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. ही रॅली महाबोधी बुद्ध विहाराच्या मुक्तीसाठी सुरू असलेल्या आंदोलनाचा भाग असून भंते विनाचार्य यांच्या नेतृत्वात आणि भंते के के राहुल, भंते सुमित रत्न यांच्या पुढाकाराने सुरू करण्यात आली आहे. या लढ्याला वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर, भीमराव आंबेडकर आणि सुजात आंबेडकर यांचे मार्गदर्शन लाभले आहे. आज दुपारी 12:30 वाजता शेगाव शहरातील मुख्य रस्त्यावरून ही रॅली मोठ्या उत्साहात आणि अनुशासितपणे निघाली. मिलिंदनगर येथून सुरू झालेली ही रॅली पुढे खामगावकडे मार्गस्थ झाली. रॅलीमध्ये परिसरातील सर्व बुद्ध उपासक व उपासिकांनी शुभ्र वस्त्र परिधान करून सहभाग घेतला होता. या रॅलीमध्ये अनेक भंते, समाजसेवक, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रॅली दरम्यान जय भीम, बुद्धम शरणम गच्छामी अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी आंदोलनाचा उत्साह व्यक्त केला. शेगावात रॅलीचे उत्साहात स्वागत करताना विविध सामाजिक, धार्मिक संघटनांचे पदाधिकारी, महिला मंडळे, युवक संघटना आदींनी पुढाकार घेतला. रॅलीचा उद्देश जागृती निर्माण करून बुद्धांच्या विचारांचा प्रचार व प्रसार करणे हा आहे. या महाधम्म रॅलीमुळे संपूर्ण विदर्भात नवचैतन्य निर्माण झाले असून याच्या माध्यमातून बुद्ध समाजाच्या हक्कांच्या लढ्याला अधिक बळ मिळणार आहे, असे मत यावेळी अनेक भंत्यांनी व्यक्त केले.